ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय गुरुर्साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः.
सर्व मान्यवरांचे व्हायचं आहे.
DCDP. Actually हा जो प्रोग्राम जो आहे आज, जे काल जो होता, काल 9 ऑक्टोबर जागतिक टपाल दिन होता, ते सगळ्यांना माहिती आहे. आणि जागतिक टपाल दिन जो आहे हा 1969 साली टोकियोमध्ये जे काँग्रेसचं, त्या दिवसापासून डाक सप्ताह हा आपण साजरा करतो. आणि उद्देश आपला हा एकच आहे की या दिवसाच्या निमित्ताने सगळ्या जनतेला पोस्टाच्या जेवढ्या विविध योजना ज्या आहेत या सगळ्या समजाव्या, माहिती पडाव्या आणि त्या तळागाळापर्यंत योजना पोहोचाव्या आहे. आज आपला दुसरा दिवस आहे आणि या निमित्ताने डाक विभाग आपल्या दारी पोस्टाच्या विविध योजना ज्या आहेत त्या सगळ्या विविध योजनाचा लाभ आपण एका ठिकाणी घेऊ शकता. जसं इथं लिहिलंय बघा, डाक चौपाल. आता डाक चौपाल म्हणजे काय, हा हिंदी शब्द आहे पण याला आपण चावडी म्हणतो बघा, की चावडीमध्ये आपण सगळेजण एकत्र बसतो आणि एखाद्या विषयाची माहिती घेतो. तशीच आज आपल्याला डाक विभागाच्या जेवढे योजना आहेत त्याची सगळ्यांची माहिती घ्यायची आहे आणि विविध योजना समजून घेऊन त्याचा आपण स्वतःसाठी लाभ करून घ्यायचा आहे आणि आपल्या कुटुंबियासाठी आणि त्याचबरोबर आपल्या जवळचे जेवढे लोक आहेत त्यांना याचा लाभ करून द्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं जर म्हटलं तर पोस्ट ऑफिसबद्दल थोडीशी मी 2 मिनिटात एक माहिती देतो, कारण की बऱ्याच लोकांना पोस्ट ऑफिसबद्दल माहिती नाही आहे, असेल पण थोडीफार असेल. पोस्ट ऑफिस जे आहे 1854 साली पोस्ट ऑफिस सुरू झालं, म्हणजे आज जवळपास 169 वर्ष झाले पोस्ट ऑफिसला सुरू होऊन. बरं, सगळ्यात मोठं सगळ्यात जुनं डिपार्टमेंट जर असेल भारतामध्ये ते पोस्ट ऑफिस आहे. जेव्हा स्वातंत्र्य मिळालं तेव्हा जवळपास 23,000 पोस्ट ऑफिस होते, पण आज जर बघितलं तर आज जवळपास 1,69,000 पोस्ट ऑफिसेस आहेत. त्यापैकी 1,43,000 पोस्ट ऑफिस जे आहेत हे ग्रामीण भागामध्ये आहेत. मालेगावचा जर विचार करायचा म्हटला तर मालेगावमध्ये मालेगाव डिव्हिजनच्या अंडर 350पेक्षा जास्त पोस्ट ऑफिस आहेत. मालेगाव आपण कॉर्पोरेशन एरिया जर बघितला तर जवळपास 7 पोस्ट ऑफिस कॉर्पोरेशन एरियामध्ये आहेत.
हे आहे माल्या म्हणजे आपलं पोस्ट ऑफिसचं थोडक्यात उदाहरण सांगितलं मी. आणि विविध योजना आहेत. सगळ्यात महत्त्वाचं मी आता मदनबापू गायकवाड साहेबांनी पण मला विचारलं की ही 10 लाखाची योजना काय आहे, तर हा अतिशय सुंदर इन्शुरन्स आहे. 396 रुपयामध्ये तुम्हाला 10 लाखाचा ॲक्सिडेंटल इन्शुरन्स मिळतो. आणि त्याचमध्ये एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छोटा मेडिक्लेम पण आहे ॲक्सिडेंटलसाठी, जो 60,000पर्यंत आहे. आता 396 रुपये ही फार म्हणजे रक्कम अतिशय कमी आहे, पण मला असं वाटतं की प्रत्येकाने 396 रुपयाचा हा इन्शुरन्स करून घ्यावा स्वतःसाठी, किंवा ज्यांचं वय गट 18 ते 65 आहे त्यांनी सगळ्यांना करून घ्यावा, ही अशी माझी सगळ्यांना विनंती आहे. त्याचबरोबर सुकन्या समृद्धी अकाउंट आहे, लहान मुलींसाठी आहे, महिला सन्मान योजना आहे. तसंच इथे आपण आज उद्या आणि परवा आधारचं अपडेशन सेंटर ठेवलेलं आहे, तर त्याच्यामध्ये पण तुम्ही आधार तुमचं जे काय अपडेट ते करून घ्या आणि विविध योजनांची माहिती घ्या. धन्यवाद. पर्यंत आपलं स्वच्छता अभियान चालू आहे 3.0, आणि त्या अंतर्गत आज आपण इथे जे स्वच्छता कर्मचारी आहेत त्यांचा आपण इथे सत्कार करणार आहोत. तसं बघायला गेलं तर मी तर असं समजतो की आपल्याला जी स्वच्छता दिसते किंवा आपलं जे आरोग्य चांगलं जे आहे ते सगळं क्रेडिट जातं या लोकांना, त्यामुळे यांच्यासाठी जोरदार सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्या. आणि या निमित्ताने आपल्या डाक सप्ताहाच्या निमित्ताने आणि आपला स्वच्छता अभियान पण चालू आहे, त्या निमित्ताने आपण आज यांचा सर्टिफिकेट देऊन आपण यांचा सत्कार करणार आहोत. धन्यवाद.
आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सुनील आबा, आदरणीय मदन बापू, आदरणीय शेलार मॅडम, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय एकता मंडळाचे पदाधिकारी, मी सर्वप्रथम सुनील आबा आणि एकता मंडळाचे पदाधिकारी, सगळे सन्माननीय सदस्य यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करू इच्छितो की आजचा हा असा सुंदर असा जो कार्यक्रम आहे ज्याच्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहात, हे केवळ आबांच्या, बापूंच्या व सर्व एकता मंडळाच्या सहकार्यानेच आज या ठिकाणी शक्य होऊ शकलेलं आहे. आबांची, बापूंची सदैव भारतीय डाक विभागाच्या विविध स्कीमसाठी आम्ही जे काही कार्यक्रम घेऊन येतो त्यासाठी सदैव अशी सहकार्याची भूमिका असते. आम्ही कुठलीही स्कीम किंवा कुठलाही कार्यक्रम आयोजित करण्याचं जर मनोगत व्यक्त केलं तर आबांनी, बापूंनी नेहमीच त्या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला साथ दिलेली आहे. जसं की प्रास्ताविक करताना पाटील सरांनी सांगितलं की या आपल्या पोस्टल वीक डाक सप्ताहाच्या निमित्ताने या ठिकाणी आपण हा डाक चौपाल म्हणजे डाक ऑफिसच्या विविध स्कीम या आपल्यासाठी किती फायद्याच्या आहेत किंवा त्याचा जनसामान्याला किती लाभ होऊ शकतो यासाठी हा जनजागृतीचा कार्यक्रम आहे आणि एकता मंडळाने या ठिकाणी हा कार्यक्रम घडवून आणलेला आहे.
एकता मंडळ जसं की आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की आबा बापू आणि त्यांचं संपूर्ण टीम ही आपल्या जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर असते आणि डाक विभागाची मदत त्यांनी या ठिकाणी घेतलेली आहे. तर आपण सगळ्यांना मला हेच सांगू इच्छितो की आपण हे जे काही आपल्याला सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत त्याचा आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. तसेच आज आपण या ठिकाणी आपलं मालेगाव शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी जे अहोरात्र असे मेहनत घेत असतात आपले सगळे सफाई कामगार बंधू भगिनी यांच्या उपकाराची छोटीशी अशी कृतज्ञता आपण या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. या ठिकाणी त्यांना भारतीय डाक विभागाच्या वतीने एकता मंडळाच्या सहाय्याने बापू आबा व त्यांच्या टीमच्या वतीने आपण छोटेखानी असा सत्कार या ठिकाणी आपण या केलेला आहे. तर त्यांच्या उपकाराची जाणीव आपल्याला सदैव आहेच. अशीच त्यांनी आपल्या स्वच्छतेच्या माध्यमातून, आपल्या कामाच्या माध्यमातून आपल्या देशाची सेवा करावी, आपल्या मालेगाव शहराची स्वच्छता व सेवा करावी अशी मी त्यांना विनंती करतो. पुन्हा एकदा आदरणीय सुनील.
आणि एकता मंडळाच्या वतीने होत असलेल्या या कार्यक्रमाप्रसंगी आपल्यामध्ये उपस्थित असलेले डाक विभागाचे अधीक्षक सन्माननीय शिंदे साहेब, संदीपजी पाटील साहेब, माझे सहकारी मदन बापू गायकवाड, सुवर्णाताई शेलार, राजेंद्र शेलार, अनिलजी पिंगळे, राकेशजी शिंदे, निसारजी शेख, संजय पाटील, उपस्थित सर्व डाक विभागाचे अधिकारी कर्मचारी, येथे उपस्थित असलेले सर्व स्वच्छता कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, काल डाक दिवस आपण संपूर्ण भारताने या ठिकाणी साजरा केलेला असताना या मालेगाव शहरामध्ये काही डाक विभागाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी मदन बापूंशी माझ्याशी संपर्क साधला आणि डाक विभागाच्या माध्यमातून या पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून अनेक योजनांची माहिती या ठिकाणी दिली आणि असं वाटलं की हे सर्व या ठिकाणी पोस्ट ऑफिस जरी असेल आणि त्या ऑफिसच्या माध्यमातून कितीही माहिती दिली गेली तरी हे कार्यक्रम जोपर्यंत रस्त्यावर येत नाही तोपर्यंत सर्वसामान्य जनतेपर्यंत हे पोहोचू शकत नाही, त्यांना लाभ मिळू शकत नाही. याच दृष्टीने आपण एकता मंडळाने या ठिकाणी पुढाकार घेत आपला हा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला. खरं तर मी शिंदे साहेबांचे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे या ठिकाणी आभार मानेल की त्यांनी या एकता मंडळासाठी एक संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली. या निमित्ताने जसं आपण सगळे जाणतात, एकता मंडळ हे सामाजिक कार्यात, सांस्कृतिक कार्यात कायम अग्रेसर असतं. कोरोना काळामध्ये एकता मंडळाने जे काम केलेलं आहे ते आजही जनता विसरलेली नाहीये. आणि अशीच एक संधी तुम्ही आम्हाला या ठिकाणी जनतेच्या सुरक्षिततेच्या बाबतीत, त्यांच्या भविष्याच्या बाबतीत, त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत आपण जी काळजी या निमित्ताने घेणार आहोत, निश्चितपणे याची मोठी दुवा आपल्याला येणाऱ्या काळामध्ये मिळणार आहे. तर मी एकता मंडळाच्या सर्व सभासदांना, सहकाऱ्यांना या ठिकाणी विनंती करेन की आता जो आपला हा कार्यक्रम या ठिकाणी झाला, संदीप पाटील साहेबांनी आपल्या भाषणातून ज्या योजनांची माहिती दिली त्याचा जो व्हिडिओ तयार झालेला असेल तो मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपल्याला व्हायरल करायचा आहे की जेणेकरून दिवसभरामध्ये आपल्याला या ठिकाणी लोकांपर्यंत ती माहिती जाऊन आणि जे काही मीडिया या ठिकाणी आलेले आहेत त्यांनी सुद्धा या बातमीचं संकलन लवकरात लवकर करून ती लवकर जर प्रसारित केली तर निश्चितपणे आजचा हा कार्यक्रम लोकांना कळेल आणि या ठिकाणी त्यांना या योजनांचा लाभ या ठिकाणी घेता येईल. तसं पाहिलं तर आतापर्यंत आपण म्हणजे काही जणांना तर पोस्ट विभाग काय असतो आता तर आताच्या पिढीला माहिती सुद्धा नसेल. आणि आम्ही जे ऐकलं होतं की मामाचं पत्र हरवलं तेवढ्या पुरतं हा पोस्ट विभाग आता मर्यादित न राहता आज आपल्या जीवनमानामध्ये आपल्याला या जीवनामध्ये येणाऱ्या ज्या काही समस्या आहेत आपल्या भविष्याशी संबंधित असतील. आज जर एखाद्या घरामध्ये मुलगी जन्माला आली तर त्यावेळी त्या घरामध्ये एक वेगळं वातावरण तयार होतं. आज थोडी परिस्थिती बदलत आहे, कारण मुलींची संख्या कमी झाल्याने त्यांचं महत्व वाढत असताना मात्र काही काळापूर्वी आपण जर बघितलं की मुलगी जन्माला आली तर त्या जन्म देणाऱ्या आईला किती त्रास सहन करावा लागायचा आणि खऱ्या अर्थाने त्याच निमित्ताने किंवा या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातूनच आदरणीय मोदीजींनी सगळ्यात आधी जर चांगली कुठली योजना आणली असेल तर ती सुकन्या समृद्धी योजना या ठिकाणी आणलेली आहे. आणि मोदीजी या देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर अनेक गोष्टींमध्ये होणारे बदल आपण या ठिकाणी बघतोय. आज भारत देश सन्मानाने उभा राहताना आपण सगळे बघतो आहोत आणि त्याचमुळे आपण सुद्धा जे काही आपण एका महासत्तेकडे वाटचाल करत आहोत त्या निमित्ताने एक सुदृढ भारत तयार करण्याचं काम जे चाललेलं आहे त्याच अनुषंगाने या सगळ्या योजना आहेत. त्याच्यामुळे एकता मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी या कामासाठी आजच्या दिवस या ठिकाणी झोकून द्यायचंय. माझ्या मते आपल्याला एकच दिवसाचा हा कार्यक्रम आहे ना, आपण कंटिन्यू करणार आहात. म्हणजे जे काय असेल 1, 2, 3 दिवस ज्या ठिकाणी आपण सगळ्यांनी या याची सोशल मीडियाच्या माध्यमातून आपला सोशल मीडिया माझ्या मते मालेगावमध्ये एखादा पक्ष असेल किंवा काही मंडळ असतील याच्यामध्ये सगळ्यात स्ट्रॉंग सोशल मीडिया जर कोणाचा असेल तो आपला एकता मंडळाचा आहे. तर एकता मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी या निमित्ताने या कार्यक्रमासाठी झोकून द्यावा असं त्यांना मी या ठिकाणी विनंती करतो, त्यांना आवाहन करतो. आणि या ठिकाणी पुनश्च एकदा मी डाक विभागाचे या ठिकाणी आभार मानतो. आपल्या सगळ्या स्वच्छता कर्मचारी माता भगिनींनी या ठिकाणी आपला सत्कार स्वीकारण्यासाठी आपण सगळे या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल मी आपल्या मंडळाच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो, धन्यवाद देतो. जय हिंद, जय जय महाराष्ट्र.